7 मे रोजी भारताने जेव्हा Operation Sindoor सुरू केले, तेव्हा देशात केवळ बदला घेण्याची भावना नव्हती, तर हा देशाच्या सुरक्षेचा, अभिमानाचा आणि सामर्थ्याचा प्रहार होता. पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे 9 ठिकाण लक्ष्य करून भारताने एक स्पष्ट संदेश दिला की जर भारतावर हात उठवला तर प्रत्युत्तर इतके जबरदस्त असेल की दुसऱ्यांदा विचार करावा लागेल. या कारवाईत सुमारे 100पेक्षा अधिक दहशतवादी मारले गेले आणि पाकिस्तानचा संरक्षण व्यवस्थेवर एक मोठा अपघात झाला. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. या कारवाईनंतर पाकिस्तानने आपली पारंपरिक शैली निवडली, संयमाऐवजी प्रतिशोध. भारतीय सीमावर्ती भागांवर ड्रोन हल्ले, क्षेपणास्त्राचे प्रयोग आणि पुन्हा एकदा सीमेवर तणाव वाढवणे ही पाकिस्तानची प्रतिक्रिया होती. काही तासापासून काही दिवसांपर्यंत हा संघर्ष सुरू राहिला, पण अखेर दोन्ही देशांमध्ये सीज फायर झाला. मात्र तो किती काळ टिकला? फक्त 3 तास आणि पाकिस्तानने परत आपली अवकात दाखवून दिली. या संघर्षाच्या सावलीखाली एक तिसरा देश सातत्याने कार्यरत आहे, चीन. पाकिस्तानच्या संरक्षण तंत्रज्ञानाचा चीनचा वाटा केवळ पुरवठादाराचा नाही, तर सहनिर्मात्याचा आहे. JF-17 Thunder fighter jet त्याचे ठळक उदाहरण आहे. हे 4th generation single engine multirole fighter jet चीन आणि पाकिस्तानने एकत्रितपणे विकसित केले आहे. एका युनिटसाठी $25 मिलियन म्हणजे 2.13 अब्ज रुपये मोजणारा पाकिस्तान या विमानांवर मोठ्या अभिमानाने अवलंबून आहे. पाकिस्तानच्या हवाई सुरक्षा प्रणालीत चीनकडून मिळालेला HQ-16 short range missile defence system फार महत्त्वाचं ठरलं होतं. भारताने याला निष्प्रभ केलं असलं तरी चीनने हे विशेषतः पाकिस्तानसाठी डिझाईन केलं होतं. 2014-15मध्ये केवळ 6 युनिटसाठीच 373.23 मिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास 3000 कोटी रुपये पाकिस्तानने खर्च केले होते. यावरून दोन्ही देशांमधील संरक्षण व्यवहार किती खोलवर आहेत हे स्पष्ट होते. पाकिस्तानी नौसेनासाठी चीनने तयार केलेले टाईप 054A/P frigates हा आणखी एक शक्तिशाली करार होता. 2017-18मध्ये झालेल्या या करारात पाकिस्तानने 4 युद्धनौकांसाठी करार केला होता. अत्याधुनिक क्षेपणास्त्र, रडार, सोनारसह सज्ज असलेले या फ्रिगेट्सची एकूण किंमत 12,500 कोटी रुपये असल्याचे सांगितले जाते. हा आकडा अद्याप अधिकृत नसला तरी यामागे असलेले सामरिक उद्देश स्पष्ट आहेत. ड्रोन युद्धाच्या क्षेत्रातही पाकिस्तानने चीनचा आधार घेतला आहे. विंगलुंग 2 या ड्रोन प्रणालीचा वापर पाकिस्तान कथित दहशतवादी विरोधी अभियानांसाठी वापरतो तो असं दाखवतो, परंतु प्रत्यक्षात हे ड्रोन भारतविरोधी हल्ल्यांमध्ये वापरले जात असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या ड्रोनच्या किमतीविषयी निश्चित आकडे उपलब्ध नाहीत, पण ते अत्यंत महागडं आणि घातक तंत्रज्ञान आहे. याशिवाय HQ-9 air defence system यासारखी आणखी एक महत्त्वाची प्रणाली पाककडे आहे. चीनकडून मिळालेल्या प्रणालीचा वापर करताना भारतीय ड्रोनने कराचीत त्याला निष्प्रभ केल्याचा अहवाल आहे. या प्रणालीची किंमत आणि व्यवहार मात्र गोपनीय ठेवण्यात आला आहे. नेहमीप्रमाणे चीन पाकिस्तान संरक्षण करारामध्ये ते दिसून येतं. पाकिस्तानने चीनकडून केवळ तंत्रज्ञान घेतले नाही, तर एक प्रकारचा राजनैतिक सहाय्यकर्ता म्हणून त्याच्यावर अवलंबून राहण्याची भूमिका स्वीकारली आहे.
हे नातं केवळ संरक्षणा क्षेत्रापुरतं मर्यादित नाही, तर राजकीय, आर्थिक आणि कधीकधी तर आंतरराष्ट्रीय संबंधावर परिणाम करणारे ठरतात. त्यातून चीनला दक्षिण एशियात आपला प्रभाव वाढवण्याचा आणि भारतावर अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा हेतू स्पष्ट होत आहे. पण या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. आपला शेजारी कोणाच्या बाजूने उभा आहे? नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, मालदीव हे देश भारताच्या विकासवादी शांतपूर्ण धोरणाला पाठीशी घालतात का, की चीन पाकिस्तानसारख्या सामरिक आघाडीच्या आणि आतंकवादी दृष्टीच्या राजकारणाला पाठिंबा देतात? ही निवड केवळ भूतकाळाच्या नात्यांवर आधारित नाही, तर भविष्यातील स्थैर्य आणि सुरक्षेवर प्रभाव टाकणारी ठरू शकते. या सर्व घटनाक्रमातून एक गोष्ट स्पष्ट होते: दहशतवाद, युद्धसज्जता आणि सामरिक करार हे आता केवळ दोन देशांपुरते मर्यादित नाही राहिले. या सगळ्या घडामोडींचा प्रभाव उपखंडातील प्रत्येक देशावर आहे. त्यामुळे भारताची जबाबदारी केवळ प्रतिकार करण्याची नसून भविष्याची दिशा ठरवणारी आहे. हे युद्ध केवळ सीमारेषांवर नाही, तर विचारसरणीत, निर्णय क्षमतेच्या आणि जागतिक संबंधाच्या आत लढले जाते. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.